औसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध. औसामध्ये चपला मारून निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंतराव पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेचा निषेध औसा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष पवार, तालुकाध्यक्ष शामराव पाटील, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, विधानसभा अध्यक्ष अशोक गरड, शहराध्यक्ष शेख सनौल्ला, युवक तालुकाध्यक्ष बाळासाहेब जाधव, युवक शहराध्यक्ष फारुख शेख यांनी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला चप्पल मारून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्या सारख्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करून त्यांना बळ देणाऱ्या विरोधात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. जयंतराव पाटील साहेबांवर केलेली टीका पडळकर यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचे दर्शन घडवते. महाराष्ट्रातील नेत्यांनी परस्परविरोधी राजकीय भूमिकांमध्ये राहूनही सभ्यतेची संस्कृती टिकवून ठेवली होती, परंतु भाजपच्या काही नेत्यांनी ही संस्कृती बिघडवण्याचे काम सुरू केले असून ते महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला कलंक लावणारे आहे. या अशोभनीय वक्तव्याचा तीव्र शब्दांत जाहीर निषेध करत भारतीय जनता पक्षाला त्यांचे संस्कार हेच आहेत का, याची विचारणा केली. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आत्माराम साळुंखे, अक्षय कांबळे, दीपक सूर्यवंशी, दयानंद निकम, किसन भांगे, तालुका पदाधिकारी सह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.